परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणतीस सप्टेंबर. सद्गुरू प्रसाद. आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो, आपल्या जीवनात ज्यांना प्रधान स्थान आहे, मोठ्या विश्वासाने आपल्या विचारांची सूत्रे ज्यांच्या हातात दिलेली आहेत, असे सद्गुरू आपल्या घरी येणार असतील तर त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी आपण कितीतरी तयारी करतो. त्यांच्या आदर सत्कारामध्ये काही न्यून राहू नये याची काळजी घेतो. वातावरण शांत, प्रसन्न, पवित्र राखण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे सद्गुरूंनी आपल्या अंतःकरणात कायम वस्ती करवावे यासाठी मनाची शुद्धता व बुद्धीची सरलता अत्यंत महत्त्वाची आहे. दंभ मोहादी विकार दूर ठेवून तसेच भगवत प्रेमाने नाम, भजन, श्रद्धा, ईश्वरनिष्ठा अशा भावनेने केलेल्या स्वागताने ते अधिक प्रसन्न होणार आहेत. सद्गुरू आपल्यासाठी इतके का बरे महत्त्वाचे आहेत? जो ब्रह्मज्ञान उपदेसी, अज्ञान अंधारे निरसी, जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी, अशी व्यक्ती दुसरी कोणीही नसते. शिक्षण काय घ्यावे, नोकरीच्या संधी, व्यवसायाचे मार्ग, आर्थिक गुंतवणुकीबाबत सल्ला देणारे हितचिंतक कदाचित भेटू शकतात, पण जीवाचे दारिद्र्य जे अज्ञानामुळे, अबोधामुळे प्राप्त झाले आहे ते दूर करणारे सद्गुरूच एकमेव असतात. ते स्वतः ज्ञानस्वरूप असतात आणि इतरांना ज्ञानाचा बोध देण्यास समर्थ असतात. शब्दज्ञाने पारंगतू, ब्रह्मानंदे डुल्लतू असे त्यांचे वर्णन नाथ महाराजांनी केलेले आहे. अशा सद्गुरूंची कृपा ही अविरत असते, त्यांचे प्रेम अहेतुक असते. आपण जी काही साधना करतो, ध्यानाला बसतो, नाम घेतो, सद्गुणांचा अभ्यास करतो, त्याच्या मुळाशी सद्गुरूंचे आपल्यावरील प्रेमच असते. आपण त्यांचे आहोत, त्यांनी आपल्याला आपले म्हटले आहे, ही भावना शिष्यासाठी फार मोठे काम करून जाते.
सद्गुरूंवर आपली श्रद्धा जितकी अधिक, त्यांच्या वचनांवर विश्वास जेवढा अधिक, तेवढी साधनेतील प्रगती देखील अधिक होते. एकलव्याची गोष्ट आपल्याला सर्वांना माहीत आहे. द्रोणाचार्यांनाही माहीत नव्हते की एक शिष्य केवळ आपला पुतळा समोर ठेवून शिकतो आहे. तरीही एकलव्य धनुर्विद्येत पारंगत झाला. याचे कारण विश्वास. शिष्याचे खरे शिकण्याचे काम हे आतूनच होत असते. ज्ञानोबा म्हणतात, म्हणून जाणतेनी गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. आपले जीवन परिपूर्ण होण्यासाठी सद्गुरूंना भजणे आवश्यक आहे. आत्मसमाधान नावाची गोष्ट सद्गुरूंशिवाय दुसरे कोणी देत नाही. सद्गुरू हे व्यक्ती नाहीत, त्यांच्याकडे केवळ व्यक्ती म्हणून पाहू नका. त्यांचे बाह्यरूप, पेहराव, त्यांचा व्यवसाय यावरून सद्गुरूंचे वर्णन होऊ शकत नाही. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. ही सद्गुरूंची खरी ओळख आहे. सद्गुरू हे तत्व आहे, त्यांची पूजा ही त्या तत्वाची पूजा आहे. जयाचे नाव तीर्थरावो, दर्शने प्रशस्तीसी ठावो, जयाचे निसंगे ब्रह्मभावो भ्रांतासी, असे ज्ञानोबा म्हणतात. सद्गुरूंचे प्रसन्न दर्शन, स्वच्छ, सुंदर, निर्मळ आचार विचार हे आपल्याला आकृष्ट करून घेतात. अनमोल अशा नरदेहाचे सार्थक कशाने होणार आहे हे अंतःकरणावर ठसवण्याचे काम सद्गुरू करत असतात. ते सर्व काळ जीवाच्या कल्याणाची शुभेच्छा करत असतात. आपण त्यांच्या संगतीत नित्य गेले पाहिजे. आपल्या श्रांत मनाला खरी विश्रांती त्यांच्या चरणकमलांशी मिळणार आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.